मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. यामध्येच या मालिकेतून एकाच वेळी काव्या पार्थ यांनी ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, मालिकेत काव्या पार्थ यांची जोडी प्रेक्षकांना खूपच आवडते. यामध्येच काव्या पार्थ यांनी मालिकेतून ब्रेक घेतला असून ते आषाढी कार्तिकी निमित्ताने वारीला पंढरपुरामध्ये गेलेले आहेत. नुकताच त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. यामध्ये पंढरपुरामध्ये ते असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे व याच कारणामुळे त्यांनी मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. परंतु काव्या पार्थ यांनी मालिकेचे शूटिंग हे आधीच पूर्ण केले असतील तर ते आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये दिसतील, पण त्यांनी मालिकेचे शूट हे पूर्ण केले नसेल तर येणाऱ्या भागांमध्ये काव्या पार्थ आपल्याला मालिकेत दिसणार नाही. एकंदरीतच काव्या पार्थ हे पंढरपुरामध्ये गेले असल्यामुळे त्यांनी मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.